औरंगजेबासारख्या कुकर्म्याच्या नावावरून मतं मिळवायची खेळी हे महाराष्ट्राच्या अस्मितेवर घाला आहे. निर्बुद्ध आणि टिल्ल्या विचारांची लोकं म्हणत ठाकरे गटाचे निडर शिवसैनिक रणजीत बागल यांनी औरंगजेबाच्या कबरीवरून राजकारण करणाऱ्यांना जोरदार सुनावलं.
सध्या महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाच्या थडग्याचा विषय प्रचंड गाजतो. काही निर्बुद्ध लोकांची, टिल्ल्या विचारांच्या लोकांची टोळी अशी म्हणते की ही थडगं काढून टाका. अहो, थडगं काढून पुढच्या पिढीला तुम्ही छत्रपती शिवरायांचा पराक्रमाचा इतिहास म्हणून काय दाखवणार आहात? एकतर गड किल्ल्यांकडे बघायला तुम्ही तयार नाही, तिथली दुरावस्था प्रचंड झालेली आहे. मात्र यांना कुठंतरी खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांची पराक्रमा गाथा असलेल्या इतिहासाची पानं पुसायचा केविलवाणा आणि कवडसा प्रयत्न या मंडळींकडून होताना दिसतोय, असा मला संशयाचा वास याच्यातून यायला लागलेला आहे. छत्रपती शिवरायांचा इतिहास जर आपल्याला पराक्रमांची गाथा जर सांगायची असेल, पुढच्या पिढीला दाखवायचं असेल तर ते औरंग्याचं थडगं हे महाराष्ट्रात राहिलंच पाहिजे. आपण पुढच्या पिढीला गर्वानं सांगू, बाळा हे बघ, छत्रपती शिवरायांनी याच मुघलाच्या बादशाला आपले स्वराज्य अजिबात कधी झुकू दिले नाही, आपल्या स्वराज्यावर कधी वाकडी नजर पडू दिली नाही. याच छत्रपतींनी याच औरंग्याला कधी काही गुडघ्यावर आणलं हे आपण पराक्रमानं आणि अभिमानानं छाती गर्वानं फुगवून सांगू शकतो. मात्र काही लोकांना छत्रपतींचा इतिहास पुसायचा आहे की काय, मला याच्यातून शंका यायला सुरुवात झालेली आहे. माझं तर उलट पक्षी यापेक्षाही म्हणणं पुढचं आहे की स्वराज्याशी बेमानी करणाऱ्या आणि खऱ्या अर्थानं शत्रूशी हात मिळवणी करणाऱ्या कृष्णा भास्कर कुलकर्णी आणि अनाजी पंताचं सुद्धा थडगं एक प्रकारे बांधले गेलं पाहिजे आणि स्वराज्याशी गद्दारी कुणी कुणी केली होती हे देखील पुढच्या पिढीला कळलं गेलं पाहिजे. आणि त्यासाठी कुणी असले खदांत खोटे प्रयत्न करून महाराष्ट्राच्या अस्मितेला हात लावायचा प्रयत्न करू नका. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची अस्मिता, पराक्रमाची गाथा जर जिवंत ठेवायची असेल तर ही थडगी जिवंत राहिली पाहिजे. पराक्रमाची गाथा आपल्याला पुढच्या पिढीला खऱ्या अर्थानं कित्येक पिढ्या सांगू आपण. छत्रपती शिवराय हे महापराक्रमी, आटके पार भगवा झेंडा रोवणारे एकम द्वितीय महाराजे होते, छत्रपती होते, हे सांगायचे असतील तर ही थडगी देखील राहिली पाहिजे, ही माझी विनंती असणार आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.